लक्ष्मी आली.
नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. मैत्रिणींनो, हा जो दिवस आहे तो गौरी घरी येण्याचा दिवस आहे. तीन दिवस गौरी गणपतीचा सण जो आहे तो साजरा केला जातो. अंगणामध्ये मस्त असं सडा वगैरे मारून घेतलेला होता, तर उंबरठ्याचं देखील पूजन जे आहे ते केलेलं होतं, हळदीचं लेपन केलेलं होतं, छान अशी रांगोळी काढलेली आहे. हळदी कुंकू लावून उंबरठ्याचं पूजन करायचं आहे, थोड्याशा अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे आणि त्यानंतर उदबत्ती वगैरे या ठिकाणी धूप तुम्ही दाखवू शकता. तर अशा पद्धतीने गौरी घरी येण्याच्या आधी हे सगळं आपण करतो गौरीच्या स्वागतासाठी. हे बघा, गौराईला ना महाराष्ट्रामध्ये गौराई असं देखील म्हटलं जातं. आमच्याकडे गौराईला ना महालक्ष्म्या असं देखील म्हटलं जातं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी गौराईला संबोधलं जातं. तर या ठिकाणी बघा, हा जो सण आहे तो तीन दिवसाचा सण आहे. हा सण फार विशेष महत्त्वाचा असतो. गौराईला बघा माता पार्वतीचे रूप देखील म्हटलं जातं. या ठिकाणी गौराई येण्याच्या आधी घर स्वच्छ केलं जातं, छानपैकी रांगोळी वगैरे काढलेली आहे, पावलांची रांगोळी काढलेली आहे. आर्याचं काम चालू आहे, हळदी कुंकू वगैरे पावलांवरती टाकत आहे. मुलांना प्रत्येक सणावारामध्ये बघा सहभागी करून घ्यावं लागतं. मुलींना फार विशेष या सगळ्या गोष्टी आवडतात. तर फरशी वगैरे स्वच्छ पुसलेली होती, रांगोळी वगैरे काढलेली आहे, घर अगदी छान स्वच्छ केलेलं आहे. आता गौरीचं आगमन थोड्याच वेळामध्ये घरामध्ये केलं जाईल. लक्ष्म्या ज्यावेळेस आपल्या घरामध्ये येतात त्यावेळेस बघा सुख, समृद्धी आणि आनंद जो आहे ना तो देखील आपल्या घरामध्ये येतो, अशी एक श्रद्धा आहे. तर बघा, लक्ष्म्याला असं सुपामध्ये आणलं जातं. महाराष्ट्रामधील हा एक पारंपरिक असा सण आहे. गणेश चतुर्थीनंतर बघा प्रत्येक घरामध्ये गौरी आगमनाची घाई जी आहे ती सुरूच असते. गणपती बाप्पांबरोबरच गौरीचं पूजन देखील आजच्या दिवशी केलं जातं. गौरीला महालक्ष्मी देखील म्हटलं जातं. खूप आनंदाने सगळेजण घरातील प्रत्येक सदस्य जे आहेत ते हे सण साजरा करत असतात. संध्याकाळची वेळ आहे, देवाला दिवाबत्ती वगैरे केलेली आहे, धूप दाखवलेला आहे. तर गौरीचं आगमन आता होणार आहे.
लक्ष्मी आली.
सोन्याच्या पावलाने.
लक्ष्मी आली.
सोन पावला.
लक्ष्मी.
गौरी ही देवी पार्वतीचं एक रूप आहे. ती भगवान शंकर यांची पत्नी आणि गणपतीची आई आहे. ज्यावेळेस गौरी आपल्या घरामध्ये येतात त्यावेळेस आपल्या घरातील जो मुख्य प्रवेशद्वार आहे तो अगदी सुशोभित करायचा आहे, सुंदर असा फुलांनी सजवायचा आहे. आणि त्यानंतर गौरी ज्या आहेत त्या बघा आपल्या घरामध्ये येतात, छान सोन पावलांनी घरामध्ये येतात. तर देवाच्या पुढे असा पाटा जो आहे तो ठेवलेला आहे. आता गौरीची पूजा आरती वगैरे करून घ्यायची आहे. गौरी पूजनाची जी पद्धत आहे बघा ती घराच्या परंपरेनुसार प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते. गणपतीच्या पाठोपाठ ती आपल्या माहेरी येते असं म्हटलं जातं. तिचं स्वागत, पूजा आणि नैवेद्य जो आहे तो अगदी आनंदाने आपण करत असतो. गौरीला आपल्या घरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये आणलं जातं. गौरी ज्यावेळेस आपल्या घरामध्ये येतात त्यावेळेस घरातील वातावरण खूप छान असतं. पूजा वगैरे झालेली आहे, आता आरती वगैरे करून घ्यायची आहे. सगळेजण अगदी आनंदामध्ये होते कारण आज घरी गौरी आलेल्या आहेत. खूप सुंदर असं वातावरण घरातील होतं. या ठिकाणी बघू शकताय मंडप वगैरे फिक्स करण्याची तयारी चालू आहे. खूप सुंदर असा हा मंडप आहे, अगदी बारीक असं नक्षीकाम केलेलं आहे याच्यावरती. तर लाइटिंग वगैरे मंडप जे आहे ते देखील आजच्या दिवशी तयार करून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी गौरीला देखील तयार करावं लागतं. ही बरीचशी कामं जी आहेत ती आपण अगोदरच करून ठेवली तर दुसऱ्या दिवशीचा वेळ जो आहे तो आपला वाचतो. बघू शकताय बारीक असं नक्षीकाम केलेलं आहे. लाइटिंग वगैरे जे आहेत ना ते देखील आजच लावून घेण्यात येत आहे. याच्यामुळे खूप छान असं आपलं दुसऱ्या दिवशीचं नियोजन जे आहे ते होतं. तीन स्टेज आहेत, याला खूप सुंदर असं हे स्टेज जे आहे ते तयार करून घेतलेलं आहे. ही पूर्वतयारी आदल्या दिवशीच करून घेतलेली होती. तर बघू शकताय हा जो दिवस आहे तो दुसरा दिवस आहे. मंडप वगैरे छान असा तयार झालेला आहे. गौरीला देखील तयार करण्यात येत आहे. हा दुसरा दिवस आहे. आज गौरीला वगैरे सजवायचं आहे, साड्या घालायच्या आहेत, मुखवटे वगैरे घालायचे आहेत. सकाळची देवपूजा झालेली आहे. छान अशी देवपूजा जी आहे ती केलेली आहे. सगळे देव वगैरे स्वच्छ करून मगच देवपूजा केलेली आहे. रांगोळी बघू शकताय, खूपच सुंदर अशी ही रांगोळी आहे. झेंडूची फुलं होती आज, शेवंतीची फुलं काही भेटलेली नव्हती. आज नैवेद्यामध्ये महालक्ष्मीला असतो पुरणपोळीचा नैवेद्य. तर या ठिकाणी पुरण जे आहे ते शिजायला घातलेलं आहे. कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या वगैरे दिलेल्या आहेत. आता आमटी करण्यासाठी याचं येळण जे आहे ते काढून घ्यायचं आहे. तर दिवसभर तयारी आपली चालूच असते. फटाफट आज संपूर्ण तयारी करून घ्यावी लागते. यावर्षी ही नवीन लाइटिंग आणलेली आहे. दोन लाइटिंग आणलेल्या आहेत. एक आहे ती पांढरी जी माळ असते ती आणि ही.
गूळ टाकलेला याच्यामध्ये घट्ट असं मिळून आणल्यानंतर पुरण पात्रातनं याला हे करायचं आहे, मग पुरण वगैरे तयार होतं. पीठ तयार करून ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये कांदा, ओवा, कोथिंबीर, हिरवी मिरची घातलेला आहे. येळण वगैरे काढून ठेवलेलं आहे. खूपच सुंदर अशा या लक्ष्मी आहेत. हा जो दिवस आहे तो बघा दुसरा दिवस आहे. या दिवशी गौरीची मुख्य पूजा जी आहे ती केली जाते. गौरींना साड्या नेसवल्या जातात, पारंपरिक दागिने जे आहेत ते घातले जातात. खूप सुंदर सुंदर असे हे सगळे दागिने आहेत. तर हे बघू शकता, हे लांब असं मंगळसूत्र आहे. खूप सुंदर असे मंगळसूत्र वगैरे आहेत. खूपच सुंदर अशा या लक्ष्म्या आहेत. असं वाटत होतं की त्यांना असं पाहतच राहावं, एवढंच सजवलेलं आहे. तर खूप सुंदर असं दिसत आहेत. साड्या वगैरे नेसवलेल्या आहेत. ही आहे बोरमाळ.
लक्ष्मी.
हा, लक्ष्मी हार. ही बोरमाळ थोडी पुढे घे ना, ते खालचे. हा हा. आजच्या दिवशी बघा गौरीची जी मुख्य पूजा आहे ती केली जाते. गौरींना वस्त्र, दागिने आणि इतर सौभाग्य अलंकार जे आहेत ना ते अर्पण करून सजवले जातात. खूप सुंदर अशी ही वस्त्रमाळ आहे. या दिवशी खास सोळा प्रकारच्या भाज्या ज्या आहेत त्या केल्या जातात. वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबीरही आजच्या दिवशी केल्या जातात आणि पुरणपोळीचा नैवेद्य जो आहे तो देखील आजच्या दिवशी तयार केला जातो. या ठिकाणी बघा आमटीला फोडणी केलेली आहे, चिंच वगैरे याच्यामध्ये वापरलेलं नाही. हा, चिंच टाकत नाही.
टमाटर
आता हे काय करणार?
तिथं ओतायचं जरा उकळलं म्हणजे तेल वर राहते, उकळलं की ते आंबटपणा.
कोथिंबीर का? पुरणाचा स्वयंपाक जो आहे तो चालू आहे. दोन ते तीन तास आरामशीर पुरणपोळी करण्यासाठी लागतात. या ठिकाणी चमकुऱ्याचे हे पानं आहेत, याचे करायचे आहेत भजे. खूप सुंदर अशी ही सगळी पानं आहेत, अगदी हिरवीगार अशी पानं आहेत. सकाळी सकाळीच भाज्या वगैरे आणलेल्या होत्या. तर सायंकाळी बघा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. आजच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी देखील केला जातो. आजच्या दिवशी ज्वारीच्या पिठाचे आंबील जे आहे ते देखील केले जातात. पुरणपोळी आणि ज्वारीचं आंबील हे दोन पदार्थ आजच्या दिवशी मुख्य असतात. भात वगैरे झालेला आहे, भज्याचं पीठ जे आहे ते देखील तयार आहे. या ठिकाणी पुरणपोळीसाठी पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. थोडंसं यात मीठ टाकलेलं आहे, थोडंसं तेल टाकायचं आहे. बघू शकता आमटी जी आहे ती देखील फोडणी झालेली आहे. आमटीला वगैरे फोडणी झालेली आहे. आमटीमध्ये ना सहसा चिंच वगैरे वापरत नाही, कारण काही जणांना ॲसिडिटी होते म्हणून याच्यामध्ये टाकलेलं आहे टोमॅटो. पुरण जे आहे ते आता फक्त दळून घ्यायचं आहे. गरमागरम पुरण लगेच दळलं जातं. तर या ठिकाणी बघू शकताय लक्ष्म्या ज्या आहेत त्या देखील छान अशा तयार झालेल्या आहेत. हा आहे लक्ष्मी हार, मंगळसूत्र. खूप सुंदर अशी ही सगळी पारंपरिक ज्वेलरी आहे. मोत्याच्या देखील माळा आहेत, वस्त्रमाळ खूप सुंदर अशी आहे. खूपच छान पद्धतीनं लक्ष्म्या ज्या आहेत त्या आज तयार झालेल्या आहेत. कंबरपट्टा देखील घातलेला आहे.
पुरण वगैरे पुरणपात्रातनं दळून घेतलेलं आहे. ठिकाणी पापड वगैरे झालेले आहेत. हे तांदळाचे पापड आहेत, मस्त असे तांदळाचे पापड, कुरडया.
तीनला येणार आहेत.
पुरणपोळी बरोबर खायला दूध जे आहे ते जास्त लागतं. रोजच्यापेक्षा अर्धा लिटर जे दूध आहे ते थोडंसं जास्त घेतलेलं होतं. एक लिटर दूध जे आहे ते सकाळीच तापून ठेवलेलं होतं. हे आहे अर्धा लिटरचं दूध. लिज्जत पापड जे आहे ते देखील आणलेलं आहे. एक लिज्जत पापड आहे. मस्त कढीला अशी तर्री आलेली आहे. याच्यामध्ये टोमॅटो घातलेला आहे तरी देखील मस्त अशी तर्री आलेली आहे. चमकुऱ्याचे भजे जे आहेत ते करत आहेत. संपूर्ण जो स्वयंपाक आहे तो झालेला आहे. भजे झालेले आहेत, पापड, भात, आमटी सगळं अगदी तयार आहे. आता फक्त गॅस ओटा स्वच्छ करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर बनवायच्या आहेत पुरणपोळ्या. पुरणपोळीसाठी पीठ वगैरे या ठिकाणी मळून घेतलेलं आहे. आता फक्त पोळ्या वगैरे करायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं गौरी गणपतीचं आगमन जे आहे ते घरी झालेलं आहे. काय काय तयारी करावी लागते, कसं गौरीला तयार करावं लागतं, हे सगळं मी आज तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन फ्रेंड्स असतील तर चॅनलला देखील सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.